नमस्कार, शिरुरवार्ता यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिरुर शहरामध्ये आज अण्णा भाऊ साठे यांची जयंती मोठ्या जल्लोषामध्ये साजरी करण्यात आली. आपण या ठिकाणी पाहत आहात की अण्णा भाऊ साठे यांचे अनुयायी मोठ्या प्रमाणामध्ये जमलेले आहेत. या ठिकाणी जल्लोषामध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. अण्णा भाऊ साठे हे कामगार चळवळीतले आणि डाव्या चळवळीतले एक लोककलावंत, शाहीर, लेखक होते हे महाराष्ट्राला माहीत आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णा भाऊ साठे यांचं मोठं योगदान आहे. त्यांनी आपल्या शाहिरीच्या आणि लेखनाच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचे काम संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये केलेलं होतं. माझी मैना गावाकडं राहिली आणि जीवाची काहिली झाली, हे त्यांचं संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतलं गाणं अत्यंत लोकप्रिय आहे. या ठिकाणी मुंबईला उद्देशून त्यांनी मैना असा शब्द वापरलेला होता आणि ही मैना गावाकडे राहिली म्हणजे जर महाराष्ट्रात राहिली नाही आणि त्यावेळच्या गुजरातमध्ये समाविष्ट झाली असती तर मराठी माणसासाठी एक फार फार मोठी पोकळी निर्माण झाली असती. मुंबई नैसर्गिकपणेच आणि ती महाराष्ट्रातच राहिली पाहिजे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र अशी जोरदार घोषणा त्यावेळेस नेत्यांनी केलेल्या होत्या. अण्णा भाऊ साठे यांनी या आंदोलनामध्ये आपल्या शाहिरीच्या माध्यमातून आणि आपल्या लेखणीच्या माध्यमातून एक वादळ उभे केलेले होते.
ते वादळ एवढे वाढत गेले की त्यावेळच्या पंतप्रधान मोरारजीभाई देसाई यांना संयुक्त महाराष्ट्राची मागणी मान्य करावी लागली होती आणि त्यानंतर मुंबई महाराष्ट्रामध्ये सामील करण्यात आलेली होती. अण्णा भाऊ साठे यांचं लेखन मराठीमध्ये आहे. जगातल्या जवळपास 60 भाषांमध्ये अण्णा भाऊ साठे यांचे लेखन हे भाषांतरित झालेले आहे आणि त्याबद्दलची माहिती जेव्हा त्यावेळच्या सरकारला समजली त्यावेळेस त्यांनी अण्णा भाऊ साठे यांना रशियामध्ये आमंत्रित केलेले होते. त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना साठे या आडनावावरून पुण्यातील कोणीतरी ब्राह्मण असेल असे वाटले होते, परंतु नंतर त्यांना समजले की ते मातंग समाजातील एक डाव्या चळवळीतले, कामगार चळवळीतले शाहीर, लेखक, कलावंत आहेत. त्यावेळेस त्यांना रशियामध्ये जाण्यासाठी परवानगी देण्यात आली आणि रशियामध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्याबाबत त्यांनी माझा रशियाचा प्रवास हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. त्यानंतर अण्णा भाऊ साठे यांनी मराठीमध्ये विपुल असे लेखन केलेले आहे. कविता, इतर शाहिरी लेखन हे आज देखील लोकप्रिय आहे. मोठ्या संख्येने ते वाचलं जातं. कथेतला नायक बहुजन समाजातला असतो. बहुजन समाज सावकारी विरुद्ध आंदोलन करतो, विषमतेविरुद्ध आंदोलन करतो, पुरोगामी आणि नवीन विचारांच्या प्रसारासाठी विषमतेच्या विरोधात आंदोलन करतो, जातीभेदाच्या विरोधात आंदोलन करतो, शोषणाच्या विरोधात आंदोलन करतो, कामगारांच्या लढाईचे अशा पद्धतीने पुस्तके अण्णा भाऊ साठे यांनी लिहिलेली आहेत. फकीरा ही त्यांची कादंबरी प्रामुख्यानं वाचकांच्या ध्यानात अद्यापही आहे. आत्ता मी सांगितलेली वैशिष्ट्ये या कादंबरीच्या नायकाकडे असलेले आपल्याला दिसतात. वाचनीय असं साहित्य आणि त्याचे खंड प्रकाशित करण्यात आलेले आहेत. हे पुस्तक, हा खंड सरकारतर्फे कमी किमतीमध्ये उपलब्ध करण्यात आलेला आहे. उदाहरण सांगायचे म्हटले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण आणि संशोधन संस्था बार्टी पुणे यांच्याकडे तो ग्रंथ उपलब्ध आहे. अत्यंत कमी किमतीमध्ये हा ग्रंथ मिळतो. या जयंतीमध्ये दुसरं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की शिरूरमधील एक समाज कार्यकर्ते लोखंडे यांचे पती दादा हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत.
शब्दामध्ये सर्व आमच्या रक्तामध्ये इमानदारी. अहो, शब्दामध्ये सर्व आमच्या रक्तामध्ये इमानदारी, कधीच कुणाची पाहत नाही आम्ही किती जहागीरदारी. पाठीवरती आमच्या लहूच बाबा विष्णुभाऊ कसबे साहेब अण्णाभाऊंचा हात आहे. अरे मोडेल पण वाकणार नाही. ही मर्द मातंगाची जात आहे, ही मर्द मातंगाची जात आहे. मित्रांनो, या ठिकाणी मला एक आवाहन करायचंय. साहित्य अण्णाभाऊ यांची जयंती साजरी करत असताना या ठिकाणी आपला समाज बांधव, आपला समाज बांधव, वाद्यकाम थांबवा, वाद्यकाम थांबवा.
महापुरुषांचा विचार असेल तेव्हाच माणूस एकटा चालायला शिकतो. आणि असाच आमचा आज दादाभाऊ लोखंडे यांनी या ठिकाणी आमरण उपोषणाची घोषणा दिली. त्यांच्या रक्तात मनगटात अगदी महापुरुषांचा आवाज गुंततोय. आणि आम्ही या ठिकाणी आमच्या शिरुर शहरात ज्या ठिकाणी मातंग समाजाची संख्या 20 ते 25 हजार आहे, अशा ठिकाणी आमच्या शक्तीचा, सामर्थ्याचा, स्वाभिमानाचं प्रतीक आहे अण्णाभाऊ यांचं एक स्मारक नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे मित्रांनो, लक्ष द्या इकडं. ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि त्या आपल्या मागणीसाठी आजपर्यंत आपण झगडत आलो, पण आज आपला भाऊ या ठिकाणी आपल्या या मागणीसाठी आमरण उपोषण करत आहे, त्याला आपण या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला पाहिजे. आणि आज मी इथं सगळ्या समाज बांधवांना सांगू इच्छितो, कारण आज मातंग समाज हा तुमचा लहान भाऊ आहे, तुमच्या सगळ्यांची आम्हाला गरज आहे आणि आमच्या उपोषणाला सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि या ठिकाणी दादा भाऊंना ताकद द्यावी. मी माझ्या भीमच्या संघटनाकडून आणि श्यामभाऊ गायकवाड यांच्या वतीनं या ठिकाणी दादाभाऊ लोखंडे यांना या आमरण उपोषणास जाहीर पाठिंबा देतो. आणि दादाभाऊ, मी तुम्हाला सांगू इच्छितो, हक्क आपल्याला हक्क मिळत नसेल ना, मागून मिळत नसेल तर हिसकावून घेण्याची धमक हे आपल्या मनगटात आहे. आणि हे नेहमी तुम्ही जर या आमरण उपोषणासाठी आम्ही भीमच्या संघटना असेल, लहुजी शक्ती सेना असेल, इतर सर्व संघटना असतील, बहुजन समाज पार्टीचे अविनाश भाऊ शिंदे असतील, मयूरभाऊ भोसले असतील, या ठिकाणी सगळे समाज बांधव असतील, यांच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा दाखवतो आणि या ठिकाणी थांबतो. जय लहुजी, जय भीम.
वेदना या ठिकाणी घेऊन बसलेला आहे. शिरुर शहर, शिरुर पोलीस प्रशासन आणि शिरुर नगर परिषद यांना मी आवाहन करतो, लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर 2 दिवसात शिरुर नगर हायवे राष्ट्रीय महामार्गावर 17 कमान पुलावर महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे. 100%. शिरुर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी मातंग वस्तीमध्ये समाज मंदिर उभारले गेले पाहिजे. मित्रांनो, खरं तर आज या 104व्या जयंतीचं आयोजन आमच्या लहुजी शक्ती सेनेचे शिरुर शहर अध्यक्ष, आमच्या सहकारी मार्गदर्शक सन्माननीय सोनूभाऊ काळोखे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. मला वाटतं पुणे जिल्ह्यात सर्वप्रथम लहुजी शक्ती सेनेची एवढी भव्य दिव्य जयंती केवळ आणि केवळ सोनूभाऊ काळोखे यांनी केली आहे. सोनूभाऊ काळोखे यांसाठी एकदा जोरात टाळ्या. अरे आवाज कुणाचा, अरे आवाज कुणाचा, सोनूभाऊ, अरे आवाज कुणाचा, अरे आवाज कुणाचा.
साठे दादाभाऊ लोखंडे.
प्रकाश डंबाळे हे भीमछावा संघटनेचे शिरूरमधील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व असलेले, प्रभावी व्यक्तिमत्व असलेले कार्यकर्ते.